मित्रांनो, मी राहुल रोटे, NEXA Speciality Fertilizer LLP या कंपनीचा प्रतिनिधी. आपण बघतोय आता जानेवारीचा उत्तरार्ध सुरू झाला आहे, त्यामुळे कांद्यावर म्हणजे सकाळचं वातावरण थंड आणि दुपारचं गरम उष्ण असल्यामुळं कांद्याचे पातीचे शेंडे पिवळे होणं, पात थोडी सुकणं आणि अर्थातच मांड कमी असणं आणि कांद्याची साईज कमी होणं, याची ही समस्या शेतकऱ्यांना येत आहे. तर याच्यावर नेक्सा कंपनीने डेव्हलप केलेले KitKat Ortho Silicic Acid 18% म्हणजे सर्वाधिक, तर याचा वापर इथे पाटोदा, तालुका येवला येथील शेतकऱ्यांनी केलेला आहे. तर त्यांचं मनोगत काय, आपण हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव महेश्वर बोरनारे, गाव पाटोदा, तालुका येवला, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 9623183609. तर मला हे नेक्सा जे प्रोडक्ट, KitKat हे प्रोडक्ट आहे नेक्सा कंपनीचं, रोटे साहेबांनी मला सजेस्ट केलं होतं. तर हे कांदा पिकावरती मी जवळपास 10-12 दिवसापूर्वी याची फवारणी घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही इथं कांदाच्या पातीमध्ये रफनेसपणा चांगला डेव्हलप झालेला आहे, काळोखी चांगली वाटते मला. बाकीच्या तुलनेमध्ये पिवळेपणा आपल्या प्लॉटमध्ये काहीच नाही. म्हणजे साहेब म्हटले त्याचप्रमाणे जसं ऊन खूप पडतं दिवसा आणि सायंकाळी किंवा रात्री खूप थंडी पडते, उन्हामध्ये किंवा वातावरणात जो चढउतार आहे त्यामुळे जी पातींचे लूजपणा येतो तर तो याने काहीच आलेला नाही. एकदम टाईट पात मस्त आपल्या कांद्याची तुम्हाला इथं दिसेल. तर चांगले असे उत्तम असे रिझल्ट मला आलेले दिसत आहे KitKat या प्रोडक्टचे. <clears throat> तर मी पण बाकीच्या सर्व शेतकरी बांधवांना हे सांगू इच्छितो की नक्की हे KitKat Ortho Silicic Acid तुम्ही नक्की वापरावं आपल्या कांदा पिकासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.
धान्य देई ही काळी आई.